आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
यवतमाळच्या या मातीतून हरित क्रांतीचा उदय झाला, रोजगार हमी योजनेचा उदय झाला, पंचायत राजचा उदय झाला आणि प्रचंड ताकद या मातीनं राज्याला, देशाला दिली. तीच माती आता पाय घासून घासून मरत आहे. त्या मातीवरचा शेतकरी रोज आत्महत्या करत आहे. त्याची थोडी जाणीव, त्याचं थोडाही संवेदना सरकारमध्ये राहिलेलं दिसत नाही. जर तिथं वसंतराव असते तर सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून निव्वळ शेतकऱ्याचा प्रश्न हाती घेऊन एक नवीन क्रांती केली असती, परंतु त्या सरकारला ते बुद्धी येत नाही. पंढरपूरच्या पांडुरंगाला जाता आलं नाही, पण मी माझं भाग्य समजतोय का शेतकऱ्याचा पांडुरंग या आमच्या वसंतराव नाईकांच्या या गावी येऊन त्यांना नतमस्तक मला होता आलं, हे माझ्यासाठी भाग्याचा अत्यंत भाग्य माझ्यासाठी मी समजतो. आणि याच निमित्तानं वज पंजाबराव देशमुखांच्या गावातून सुरू झालेली यात्रा, चिंचलगाव आमचे साहेबराव करपे यांच्या गावातून त्याचा समारोप आम्ही आता वसंतराव ना नाईकांच्या मूळ गावी गवळी गावी आम्ही करतो आहे. या स्मारकातच आम्ही चौदा तारखेला मुक्काम करू, इथं चिंतन मंथन करू, मौन पाळू चार वाजतापासून तर पंधरा तारखेच्या सकाळी सात वाजेपर्यंत आणि इथून आम्ही रवाना होऊ.
कर्जमाफी केली तर आपली काय भूमिका राहील?
दोन तारीख जिंदाबाद. दोन तारखेला गांधी जयंती आहे, त्या दिवशी आम्ही भगतसिंगगिरी करू.